नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जिल्हानिहाय नुकसान भरपाई यादी आली आहे. आपले नाव पहा, शासनाचा नवीन जीआर. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हा निहाय नुकसान भरपाई यादी संदर्भातील जीआर आलेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच निधी जमा होणार आहे. राज्यात जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीत महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामध्ये पाऊस झाला होता. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले होते. या अवकाळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी पोटी ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले होते त्यांना मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी 596 कोटी निधी आला आहे. या संदर्भात शासनाने जीआर देखील निर्गमित केला आहे. एकूण 596 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.